नमस्कार, my recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी बनवत आहे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी खास असे प्रसादाचे मोदक. गणपती बाप्पाला मोदक अतिशय प्रिय आहेत. मोदक हे खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवले जातात, जसे की तळणीचे मोदक, उकडीचे मोदक असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवले जातात. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारे, घाई गडबडीच्या वेळी बनवता येतील असे आणि घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यात तयार होणारे पौष्टिक आणि चविष्ट असे प्रसादाचे मोदक बनवणार आहोत. चला तर मग हे प्रसादाचे मोदक बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी गॅसवर मी एक कढई गरम करून घेतली आहे. आता यामध्ये एक वाटी वितळलेले तूप घालावे. तूप चांगले गरम झाले की सेम त्याच वाटीने यामध्ये एक वाटी रवा घालावा. तर पहा, तूप चांगले गरम झालेले आहे, त्यामुळे रवा टाकताच तो छान असा लगेच फुलतो. तर आता कलत्याने एकसारखे हलवत हा रवा मध्यम आचेवर छान असा गुलाबीसा रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता, कलत्याने मी एकसारखे हलवत आहे, जेणेकरून हा रवा तळाशी चिकटणार नाही किंवा करपणार नाही. तर पहा, रवा छान असा फुलला जातो आहे, त्यामुळे हे प्रसादाचे मोदक देखील अगदी छान असे होतात, मऊ लुसलुशीत आणि खायला देखील अगदी चविष्ट होतात. तर पहा, चार ते पाच मिनिटे झालेली आहेत आणि रव्याचा रंग देखील थोडासा बदललेला तुम्हाला दिसत असेल. याला अगदी हलकासा गुलाबीसर रंग आलेला आहे. आणखी एक ते दीड मिनिटे आपल्याला हा रवा असाच परतून घ्यायचा आहे. तर आता यामध्ये काही ड्रायफ्रूट्सचे काप घालायचे आहेत. तर इथे मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे बारीक काप करून घातले आहेत आणि थोडेसे मनुके देखील यामध्ये घातले आहेत. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स या रव्यासोबत तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान असे कुरकुरीत होतात आणि आणि खायला देखील अगदी छान लागतात. तर एक मिनिटभर हे ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर रवा तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा. आता यामध्ये एक मोठ्या आकाराची केळी अशा प्रकारे गोलाकार अगदी पातळ आकारात कापून घालायची आहे. पहा, अगदी बारीक बारीक असे या केळीचे मी ते काप करून घातलेले आहेत. आता ही केळी देखील या तुपामध्ये रव्यासोबत चांगली परतून घ्यायची आहे. तर कलत्याने पहा, अशा प्रकारे इथे मी ही केळी स्मॅश करून घेत आहे, म्हणजे केळी देखील या तुपामध्ये चांगली मऊ होते आणि या प्रसादाला देखील केळीचा छान असा स्वाद लागतो. तर दोन मिनिटे ही केळी रव्यासोबत तुपामध्ये चांगली परतून घेतली आहे आणि ती चांगली मऊ देखील झालेली आहे. आता यामध्ये सेम त्याच वाटीने एक वाटी साखर घालावी आणि कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावी. तर आता साखर देखील या केळी आणि रव्यासोबत मिनिटभर चांगली परतून घ्यायची आहे, त्यामुळे साखरेला पाणी सुटते आणि रवा देखील या साखरेच्या पाकात छान असा शिजला जातो. आता साखरेला थोडेसे पाणी सुटू लागले की यामध्ये सेम त्याच वाटीने दोन वाटी गरम दूध घालावे. इथे आपल्याला सर्व साहित्य अगदी एकाच वाटीच्या प्रमाणात घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे आपण सत्यनारायणाचा प्रसाद सव्वा वाटी, सव्वाशे ग्रॅम किंवा सव्वा किलो या प्रमाणात बनवतो, अगदी सेम तशाच पद्धतीने हा प्रसादाचा शिरा बनवायचा आहे. तर आता साखर आणि दूध घातल्यानंतर पुन्हा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे मी काही केशरच्या काड्या दुधामध्ये भिजत ठेवल्या होत्या आणि ते केशरचे दूध देखील यामध्ये घालावे आणि कलत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. तर इथे हा रवा छान असा गुलाबीसर रंगावर चांगला भाजून घेतला होता, त्यामुळे यामध्ये गुठळी देखील अजिबात होत नाही. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालावी आणि ती देखील कलत्याने व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायची आहे. तर पहा, अशा प्रकारे आपला हा प्रसादाचा शिरा किंवा मोदकासाठीचा प्रसाद तयार झालेला आहे. तर आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर दोन मिनिटे याची वाफ काढून घ्यावी. दोन मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे आणि कलथ्याने पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घ्यावे. तर इथे तुम्ही पाहू शकता पूर्वीपेक्षा हा प्रसाद आणखी घट्ट झालेला आहे. तर एक मिनिटभर हा झाकण न ठेवता कलत्याने अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घ्यायचा. तर इथे हा प्रसाद छान असा मऊ आणि लुसलुशीत असा शिजलेला आहे. आता तर कढईमध्ये हा प्रसाद अशा प्रकारे व्यवस्थित एकसारखा पसरवून घ्यायचा. तर नंतर यातील साधारण ऐंशी टक्के भाग एका ताटामध्ये काढून घ्यायचा. आता उरलेल्या वीस टक्के भागामध्ये खाण्याचा कोणताही कलर घालावा. तर इथे मी अर्धा चमचा केशरी कलर या प्रसादाच्या ऐंशी टक्के भागामध्ये घालत आहे. तुमच्याकडे उपलब्ध असेल तर पिवळा कलर घातला तर अतिउत्तम, कारण ते दिसायला देखील अगदी सुरेख दिसतात. तर कलर घातल्यानंतर हा प्रसाद थोडासा घट्टसर होऊ लागतो, त्यामुळे इथे मी आणखी चमचाभर दूध घालून व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर इथे हा कलर देखील या प्रसादामध्ये चांगला मिक्स झालेला आहे. आता त्याच ताटामध्ये हा कलरचा प्रसाद देखील काढून घ्यायचा. आता हे दोन्ही प्रसाद अशा प्रकारे कलत्याने व्यवस्थित पसरून घ्यायचे, म्हणजे ते लवकर थंड होतात आणि पुढील कृती करणे अगदी सोपे होते. तर इथे मी कलत्याने हा कलरचा प्रसाद पसरवून घेतला आहे. तर दुसऱ्या एका चमच्याने हा अगोदर आपण पांढरा काढलेला प्रसाद पसरवून घेत आहे. तर आता हा प्रसाद पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. प्रसाद थंड झाला की यामध्ये काही तुळशीची पाने घालावीत आणि हाताने हा प्रसाद व्यवस्थित अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा, म्हणजे याला बाइंडिंग देखील छान येते आणि मोदक बनवायला अगदी सोपे होते. तर इथे मी हे दोन्ही प्रसाद अशा प्रकारे हाताने व्यवस्थित मळून गोळा करून घेतले आहेत. आता मोदकाचा साचा घ्यायचा. तर अगोदरच हा मोदकाचा साचा अशा प्रकारे व्यवस्थित बंद करून घ्यायचा.
आता यामध्ये सर्वात अगोदर अगदी थोड्याशा प्रमाणात हा रंगीत प्रसाद घालायचा आणि तो बोटाच्या साहाय्याने या साच्यामध्ये अगदी दाबून घालायचा आहे. आता उरलेल्या भागामध्ये हा कलरचा प्रसाद घालायचा. तर साधारण अगदी वीस टक्के कलरचा प्रसाद या मोदकाच्या साच्यामध्ये भरायचा आणि उरलेल्या ऐंशी टक्के भागामध्ये हा पांढरा प्रसाद घालायचा आणि बोटाने व्यवस्थित दाबून घ्यायचे आणि अशा प्रकारे अलगदपणे हा साचा काढून घ्यायचा. तर पहा, अगदी सुबक, सुरेख आणि कळीदार असे हे प्रसादाचे मोदक तयार होतात. तर अशाच पद्धतीने बाकीच्या प्रसादाचे मोदक बनवून घ्यायचे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर इथे मी आणखी एक मोदक तुम्हाला बनवून दाखवते आहे. तर मोदकाचा साचा बंद करायचा आणि सर्वात अगोदर यामध्ये अगदी थोड्याशा प्रमाणात रंगीत प्रसाद घालायचा आणि बोटाने व्यवस्थित दाबून घ्यायचे. नंतर यामध्ये जो पांढरा प्रसाद आहे तो भरायचा आणि तो देखील या साच्यामध्ये बोटाने दाबून भरायचा. तर पहा, अशा प्रकारे दुसरा एक मोदक देखील तयार झालेला आहे. अशाच प्रकारे बाकीचे सर्व मोदक बनवून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता, अगदी झटपट कमी वेळात असे प्रसादाचे मोदक तयार होतात. तुम्हाला जर मोदकाचा हा प्रकार आवडला असेल तर नक्कीच एकदा करून पहा. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.